नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. वैभववाडी पंचायत समितीच्या नवीन इमारतीला उद्घाटनाची प्रतीक्षा. रेड सॉईल स्टोरीचे गिरीश गवस यांचं निधन. आणि जिल्ह्यात शाडू मातीच्या गणपती मूर्तींना प्राधान्य, चांदा ते बांदा योजनेचा फायदा. आता पाहूया सविस्तर बातम्या. कुडाळ तालुक्यातील वारंग तुळसुली भागात रानगव्यांचा कळप स्थिरावला असून यामुळे येथील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. शेतकरी बाळा नाईक आणि शुभम नाईक यांच्या फळभाज्यांच्या पिकाची या कळपानं पूर्णपणे नासधूस केली आहे.
भेंडीच्या झाडाचे बरोबर फुलं आणि फळं येण्याच्या टाईमलाच पूर्ण झाडांची नासधूस करून टाकली. अर्ध्यावरनं खाल्ली आहेत, पुढची गोष्टी मुळातनं पायाने तुडवली आहेत. कारण मोठा कळप असल्यामुळे काहीच समजत नाही आहे की काय करायचं आणि काय नाही. जे मोठा कळप येतो एका टाईमला सगळंच्या सगळं नासधूस करतायत आणि जात आहेत.
हे गवेरेडे आले आणि रात्री आठच्या आठ दहाच्या सुमारास आम्ही रखवालीला येतो, पण त्या त्या अगोदरच येऊन सगळं हे नायनाट करून गेले. चतुर्थीच्या सीझनला हे आम्हाला व्यवस्थित पीक मिळणार असतं, त्याला आम्ही हे त्याच्यासाठीच हे वेल घातलेले. ते आता काय चतुर्थीच्या सीझनला हे काय येणारच नाही. आता नुकते कुठेतरी त्यांना हे क पडत होते आणि ह्यांनी नु नुकसान गव्यारेड्यांनी नुकसान केलं. हे आता काय भरून निघणार नाही. खर्च केला तेवढासुद्धा उपलब्ध होणार नाही.
आम्ही दरवर्षी किमान एक चार एकरपर्यंत हा पूर्ण प्लॉट करतो. चार एकरच्या प्लॉटात किमान एक भेंडी, त्यानंतर पडवळ, दोडकी, काकडी, भोपळा अशा विविध प्रकारची आम्ही शेती करतो. पण काय होतं आहे, ह्या यंदाच्या वर्षी गवारड्यांची एवढी नासधूस वाढली आहे की आम्ही करायला जातो आणि एक पंधरा वीस दिवसात येतात, संपूर्ण सगळ्या केलेल्या लागवडीची नासधूस करून जातात. हे आत्ता चार दिवसापूर्वी आलेला आलेले मोठा कळप आहे. काही एक दोन तासासाठी आम्ही घरी गेलो होतो जेवणासाठी म्हणून. आम्ही कं कंपल्सरी इथे ह्याची इथे असतो राखण राखोली करण्यासाठी, पण इथे उभं असून सुद्धा काय उपयोग नाही. आम्ही जेवणासाठी घरी गेलो, मोठा कळप आला, सगळ्या भेंडीचे नुकसान केलं, काकडीचं नुकसान केलं, तिकडे जे दोडक्याची शेती केली आहे ते दोकड्या दोडक्यांचं नुकसान केलं. काही म्हणजे काही शिल्लक ठेवत नाही आहेत. एक किती पण काहीतरी बाबा नोकरी व्यवसाय सोडून जर समजा शेती करायला गेली तर आज शेतीमध्ये पण हे नाही आहे. वन अधिकाऱ्यांना बोललो, वन अधिकारी बोलले येतो म्हणून पंचनाम्यासाठी, पण अद्याप ते आले नाही आहेत. तरी पण आमची अशी विनंती आहे की आम्हाला थोडीफार तरी जो आम्ही खर्च केला आहे तो तरी सुटावा, याच्यासाठी आम्हाला थोडी तरी नुकसान भरपाई मिळावी, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. ते प्रयत्न आम्हाला मिळावे आणि नुकसान भरपाई आम्हाला मिळावी.
गणेश चतुर्थी अवघ्या काही दिवसांवर आल्यानं जिल्ह्यातील गणेश मूर्तींच्या शाळांमध्ये लगबग सुरू झाली आहे. विशेष म्हणजे यावर्षी मूर्तिकार शाडूच्या मातीपासून बनवलेल्या गणपती मूर्तींना प्राधान्य देत आहेत. पर्यावरणाचं रक्षण आणि धार्मिक बाबींमुळे मूर्तिकार हा निर्णय घेत आहेत.
माझं नाव संतोष सखाराम सुकाळे, गाव नेरूर, कुडगाव, नेरूर पार. ह्या वर्षी आमच्याबरोबर पंचवीस वर्ष पूर्ण होतात गणपती शाळेला. वयाचे आम्ही वीस वर्षाचे असताना गणपती चालू केले आहेत. आता जवळजवळ आता मला पंचेचाळीस चालू आहे रनिंग. पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे ह्या शाळेला आता.
आपल्याकडे किती गणपती आहेत यावर्षी?
आमच्या जवळजवळ पासष्ट गणपती आहेत.
आणि मूर्तीसाठी प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मागणी आहे की शाडूच्या गणपतींना मागणी आहे?
ना मागणी करतात, पण आम्ही त्यांना सांगतो आमच्याजवळ शास्त्रानुसार काय मातीच्या मूर्ती मिळतील. पी ओ पीच्या गणपती मी काय आमच्या शाळेत अजूनपर्यंत पंचवीस वर्षात एक पण गणपती अजूनपर्यंत उतरला नाही आमच्या शाळेमध्ये. आम्ही शास्त्रानुसार मातीच्याच गणपती करतो.
मोठ्या मूर्तींना जास्त मागणी आहे की छोट्या मूर्तींना?
एक मोठ्या मूर्तीनंच आहे तसे आमच्याजवळ जवळजवळ तीन अडीच फुटाच्या वरतीच जास्तीत जास्त मूर्ती आहेत, साडेचार फुटा पाच फुटापर्यंत असतात. गणपतीच्या मूर्तींच्याबद्दल हेच संदेश देऊ की सगळ्यांनी सर जास्तीत जास्त मातीच्या गणपती पूजाव्यात, कारण शास्त्रानुसार माती हीच मातीचेच पूजन आहे. त्यामुळे P O P P O P आणल्यामुळे काय आलं जरा प्रदूषण वगैरे, ते नंतर विसर्जन केल्यानंतर ते विरघळत नाही पूर्णपणे, त्यामुळे परत प्रदूषण होतं आणि ते मूर्तीचे परत विटंबना केल्यासारखे जाते. त्यामुळे मातीचा गणपती केला तर कसा तो एक एक दोन दिवसात वितळून जातो आणि विटंबना असं काय होत नाही. त्यामुळे सगळ्यांनी सर्वात म्हणजे जास्त करून मातीच्याच मूर्ती पूजाव्या. जम झेपत नसेल उंची म्हणजे जड होत असेल तर छोटी मूर्ती पूजावी, पण शक्यतो मातीच्याच गणपती पूजाव्यात, अशी आमचे एक म्हणजे लोकांना एक सूचना आहे की असं करावं त्यांनी.
राजन नामदेव नारिंग्रेकर, मला पप्पू म्हणतात, फेमस म्हणून सगळीकडे पप्पू म्हणून नाव सांगतो. आमच्याकडे सध्या एकशे दहा मूर्त्या आहेत. मी याच्यापेक्षा जास्त घेत नाही जागेच्या अभावामुळे, आणि मातीचे गणपती असल्यामुळे काम पण जरा व्यवस्थित करावं लागतं, त्याच्यामुळे काय रेडीमेड गणपती वगैरे काय मी घेत नाही. त्याच्यामुळे आम्हीच सगळे एकशे दहा गणपती बनवतो, तेवढीच ऑर्डर घेतो मी. शाडूच्या गणपतींना जास्त मागणी आहे. मला खूप लांब लांबून फोन येतात की आम्हाला पंचवीस मूर्त्या पाहिजे, पन्नास मूर्त्या पाहिजे, पण आमचं कामगाराच्या ह्यानी आम्ही काय गणपती बनवायला आम्हाला मिळत नाहीत, कामगार मिळत नाहीत धड म्हणून. त्याच्यामुळे आम्ही हे जे पारंपरिक गणपती आहेत आपल्याकडचे इथले तिथेच तेवढेच आम्ही बनवतो. मूर्त्यांना फक्त मातीच्या गणपतींना जास्त प्राधान्य आहे इकडे, पण प्लॅस्टर ऑफ पॅरिस इकडे नाही चालत आणि कोण नाही तसं घेत नाही कोण. आम्ही आमचे काका पूर्वी गणपती करायचे, पण आम्ही ह्या आमच्या क्षेत्रात आमचा मोठा भाऊ आहे त्याला आणि आम्ही जवळजवळ आता तीस पस्तीस वर्ष झाली आम्हाला याच्यात आम्ही मूर्त्या बनवायला चालू केल्यावर. आता कसं आहे, हे मातीच्या गणपतींना वजनावर अवलंबून असतं. मोठ्या गणपतींना जरा चार फुटाच्या खालीच सगळी जास्त मागणी असते. मातीच्या गणपतींना मोठे गणपती नाही घेत कोण, पण घरोघरी गणपती हे तीन फूट, दोन फूट, एक फूट एवढेच जास्त मागणी असते. मूर्तिकार म्हणून मी लोकांना प्रत्येक लोकांना जास्तीत जास्त चांगलाच संदेश देतो की शक्यतो मातीचीच गणपती पूजा, कारण प्लॅस्टरचे गणपती पूजून लोकांना समाधान काय मिळत नाही त्याच्यात, पण लोक मोठेपणासाठी किंवा आपली मूर्ती चांगली दिसावी म्हणून ती प्लॅस्टरची करतात, पण त्याचा उपयोग काही नाही पूजून, असं मला तर वाटतं. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांना जे चांगले येतात त्यांना सांगतो की तुम्ही शक्यतो मातीच्याच गणपती पूजा, काय तुम्हाला शक्य होईल तेवढी वजनाची असेल ती. आता हे कसं माती मळूची मशीन आल्यामुळे लोकांना खूप स्वस्त झालं पेंटरांना. पहिले हाताने ठेचायचो त्याच्यामुळे त्रास व्हायचे, पण आता तसा काही त्रास नाही. मातीची मशीनी आणि ह्यांनी जिल्हा परिषदने मातीच्या मशीनी उपलब्ध सुद्धा करून दिलेल्या आहेत, त्याच्यापासून निधी मिळालेला आहे लोकांना. त्याच्यामुळे लोकांना आता हे मातीचे गणपती करणं एकदम सोपं झालेलं आहे पेंटरांना. <coughs> माती मळायची अगोदर लोक हातीने झेजरायची माती, म्हणजे ठेचायची, त्याच्यामुळे त्रास व्हायचा, पण आता एकदम सोपं झालेलं आहे.
दापोली तालुक्यातील आंजर्ले खाडीत आंजर्ले तरीबंदरच्या बाजूकडे महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या वतीने नुकतीच एक जेटी बांधण्यात आली असून पहिल्याच पावसात या जेटीच्या पायऱ्यांमधील दगड वाहून गेल्यानं पायऱ्या अधांतरी राहिल्या असल्यानं ठेकेदारानं केलेल्या कामाबाबत नागरिकांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
सुमारे पावणे पाच कोटी रुपये खर्चून वैभववाडी पंचायत समितीची इमारत बांधण्यात आली. आता इमारतीचं काम पूर्णत्वास आलंय. या नव्या इमारतीला उद्घाटनाची प्रतीक्षा आहे. दहा वर्षानंतर नव्या इमारतीत कारभार केव्हा सुरू होणार याची उत्सुकता वैभववाडीवासियांना लागली आहे. पाहूयात. वैभववाडी पंचायत समितीच्या इमारतीची वेगळीच कहाणी आहे. गेली दहा वर्ष इमारतीचं काम सुरू आहे. यावर्षी हे काम पूर्णत्वास आलं. सन दोन हजार तेरा मध्ये तत्कालीन पालकमंत्री नारायण राणे यांनी या इमारतीला दोन कोटी चौपन्न लाखांचा निधी उपलब्ध करून दिला. प्रत्यक्ष कामाला दोन हजार चौदाला प्रारंभ झाला. दीड दोन वर्षात ही इमारत बांधून पूर्ण झाली. इमारत बांधली खरी, पण पहिल्याच पावसात तिला गळती लागली आणि इमारतीच्या दर्जाबाबत संशय निर्माण झाला. इथूनच या इमारतीची कर्मकहाणी सुरू झाली. गुणनियंत्रकांकडून चौकशीची नौटंकी करण्यात आली. या विषयावरून पंचायत समितीच्या सभा रंगल्या. हा सारा प्रकार सुरूच होता. त्यानंतर इमारतीच्या गळतीवर तोडगा काढण्यासाठी इमारतीवर छप्पर काढण्याचा पर्याय गुणनियंत्रण समितीने सुचवला. तत्कालीन पालकमंत्री उदय सामंत यांनी सदतीस लाखांचा निधी मंजूर केला. इमारतीवर छप्पर झालं, गळती थांबली. आता नवीन इमारतीत प्रवेश होईल असं वाटलं होतं, मात्र फर्निचर, लाइटिंग, ट्रान्सफॉर्मर सुशोभीकरण या कामासाठी निधीची मागणी करण्यात आली. त्याकरिता एक कोटी ब्याऐंशी लाख रुपये शासनाकडून मंजूर झाले. ती कामही आता पूर्ण झाली. आतापर्यंत या इमारतीसाठी तब्बल चार कोटी त्र्याहत्तर लाखांचा निधी मंजूर झाला. आतापर्यंत पाच पालकमंत्र्यांनी निधी उपलब्धतेसाठी सहकार्य केलं. सध्या या इमारतीचं बहुतांश काम पूर्णही झालं आहे. त्यामुळे सन दोन हजार चौदा साली भूमिपूजन झालेल्या या इमारतीचं दोन हजार पंचवीस साली तरी उद्घाटन होणार का याची प्रतीक्षा वैभववाडीकरांना लागली आहे. कोकणसाद लाईव्हसाठी श्रीधर साळुंके, वैभववाडी. कणकवली शहरातील उड्डाणपुलाखाली कणकवली नगरपंचायतीने ई टॉयलेट्स उभारले आहेत. या ई टॉयलेट्सचे लोकार्पण शनिवारी पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं.
यावेळी उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी गौरी पाटील, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, मेघा गांगण, माजी उपनगराध्यक्ष गणेश उर्फ बंडू हरणे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, भाजपचे तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, माजी नगरसेवक किशोर राणे आदी उपस्थित होते. टॉयलेट्स उभारणीसाठी जिल्हा नियोजनच्या नाविन्यपूर्ण निधीतून कणकवली नगरपंचायतीला निधी उपलब्ध झाला होता. हा निधी पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून मंजूर झाला होता. स्वच्छ आणि तंत्रज्ञानावरती आधारित ही टॉयलेट्स आहेत. पे अँड यूजच्या धर्तीवरती त्याचा वापर केला जातो. नाणे टाकल्यानंतर स्वच्छतागृहाचा वापर करता येईल. यात अत्याधुनिक जीपीएस यंत्रणा आहे. तर दोन रुपयांचं नाणं टाकल्यास दार उघडं होतं. या टॉयलेट्सच्या पाण्याच्या टाकीत पाणी नसेल तर दार उघडत नाही. व्यक्ती बाहेर पडल्यावर आपोआप पूर्ण टॉयलेट वॉश होतं. यात वॉश बेसिंग आहे. टॉयलेटमध्ये काही अडचण अथवा कोणी आतमध्ये असल्यास लाल दिवा दिसतो. काही अडचण नसल्यास हिरवा दिवा लागतो. या ई टॉयलेटमध्ये पुरुष व महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. उड्डाणपुलाखाली तीन ई टॉयलेट्स उभारले आहेत. बसस्थानकासमोरील उड्डाणपुलाखाली उभारलेले ई टॉयलेट्स केवळ महिलांसाठी उभारले आहेत.
पालकमंत्री श्री नितेश राणेजी यांच्या अ, संकल्पनेतून आपण कणकवली शहरामध्ये सेल्फ क्लिनिंग ऑटोमेटेड टॉयलेट्स बसवत आहोत. सेल्फ क्लिनिंग म्हणजे याच्यामध्ये जेव्हा व्यक्ती आतमध्ये जाईल कॉ कॉईन करून, त्यावेळेला फ्लश होऊन आपोआपच फ्लोअर आणि सीट पूर्णपणे क्लीन होते आणि जे व्यक्तीला वापरण्यासाठी किंवा ते इझी होतं. म्हणजे जन जनरली कसं होतं की आपण एखादं टॉयलेट उभारतो, पण त्या क्लिनिंगचा प्रश्न होतो आणि नंतर लोकांना ते वापरण्यासाठी अ, असहाय्य होऊन जातं. तर तीच मुळातून ती ती गोष्टच आपण दूर करण्यासाठी हे सेल्फ क्लिनिंगचं आपण नाविन्यपूर्ण संकल्पना अ, आणलेली आहे. तर त्याचबरोबर अशा आपण तीन युनिट कणकवली शहरामध्ये बसवतोय. कणकवली शहराचं रहदारीचं अ, रहदारी लक्षात घेऊन आणि आता येणाऱ्या गणपतीचा काळ लक्षात घेऊन आपण गणपतीच्या आधी हे अ, उद्घाटन ठेवलेलं आहे. आणि शहरासाठी जे मध्यवर्ती ठिकाणी या बाजाराच्या ठिकाणी जी आवश्यकता होती ती आवश्यकता लक्षात घेऊन हे युनिट आपण बसवत आहोत. तर अ, या नागरिकांना याचा चांगला उपयोग होईल आणि एक नवीन प्रकारे अ, अशाच प्रकारच्या सुखसुविधा नवीन अजून आपल्या नागरिकांसाठी प्रोव्हाइड करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
दोडामार्ग तालुक्यातील सासोली पाटये पुनर्वसन येथील रहिवासी व निवृत्त नायब तहसीलदार सत्यवान गवस यांचा मुलगा शिरीष सत्यवान गवस यांचं शुक्रवारी अल्पशा आजारानं निधन झालंय. रेड सॉईल स्टोरी या नावानं सोशल मीडियावरती प्रसिद्ध होते. त्यांच्या अचानक जाण्यानं सर्वांनाच एकच धक्का बसला. त्यांच्या पश्चात आई, वडील, बहीण, पत्नी व एक वर्षाची मुलगी असा परिवार आहे.
तो तिची साथ देणारा, कॅमेरामागून सगळे क्षण टिपणारा, क्षणोक्षणी तिच्या सोबत असलेला.
रेड सॉइल स्टोरीच्या माध्यमातून भेटणारा शिरीष गवस आपल्यात नाहीत. ही बातमी पचवणं आज अनेकांना जड जातंय. हे शक्यच नाही असं म्हणत ही बातमीच अनेकांनी नाकारली. शिरीष पूजा गवस ही जोडी सोशल मीडियावरील हिट जोडी. रेड सॉइल स्टोरी हा त्यांचा यूट्यूब चॅनल अल्पावधीत प्रसिद्ध झाला. कोकणची खाद्य संस्कृती, पारंपरिक जीवनशैली आपल्या व्हिडिओतून ते जगासमोर मांडत होते. सरळ साधी भाषा, कोकणातला खरेपणा त्यांच्या व्हिडिओतून वेळोवेळी दिसायचा. हेच त्यांचं वेगळेपण होतं. हे दाम्पत्य उच्च शिक्षित, मुंबईत चांगल्या पदावर काम करणारं. कोरोना काळात मुंबई सोडून थेट गाव गाठलं आणि सोशल मीडियावर काम करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. मात्र आपला निर्णय योग्य असल्याचं त्यांनी सिद्ध करून दाखवलं. शिरीष मूळचे दोडामार्गच्या सासोली पाटिये येथील निवृत्त नायब तहसीलदार सत्यवान गवस यांचा तो मुलगा. शिरीष आणि पूजा यांच्या सुखी संसाराच्या वेलीवर श्रीजा नावाचं एक वर्षापूर्वी फूल उमललं होतं. तिचा वाढदिवस त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला होता. हाच व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडियावरील शेवटचा व्हिडिओ दिसतोय. गेले काही दिवस ते मेंदूच्या आजारानं त्रस्त असल्याची माहिती मिळते. तेहतीस वर्षांच्या शिरीष यांच्या अकाली एक्झिटनं सारेच हळहळले. सासोलीत त्यांच्या घरी अंत्यदर्शनासाठी रीघ लागली होती. मात्र यावेळी प्रत्येकाचं डोकं बधीर आणि भावनांचा बांध फुटला होता. आता केवळ शिरीष यांच्या आठवणी शिल्लक राहिल्या.
नेमक्या मागण्या म्हणजे अशा आहेत की प्रमुख आमची मागणी म्हणजे सगळ्या लोकांना त्याचा फायदा होईल. ज्या सोळा गाड्या अशा आहेत की त्या रत्नागिरीहून सुटल्या की डायरेक्ट मडगावला थांबतात, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकही गाडी थांबत नाही. तर त्या गाड्यांसंदर्भात त्यांचं टायमिंग बघून आम्ही एक चार्ट त्यांना दिला आहे की या गाड्यांपैकी चार चार गाड्या जर प्रमुख स्टेशनवर थांबल्या तर या ठिकाणी परराज्यातून जी मुलं येतात किंवा जे इथं अधिकारी आहेत मोठमोठे त्यांना सगळ्यांना ती सुविधा मिळेल. त्याच्यानंतर जी काही म इथनं ज्या मडुरा ते दादर गाडी झाली तर त्या इथल्या स्थानिक लोकांना नेहमी झाली तर त्यांना फायदा मिळेल, ती सुद्धा आम्ही एक प्रमुख मागणी केली आहे. दुसऱ्या म्हणजे विविध या ठिकाणी प्लॅटफॉर्मवर शेड नाहीत किंवा जे निवारा आहेत ते जे मोडकळीस आलेल्या निवारा शेड आहेत त्या दुरुस्त कराव्या, ही आमची मागणी आहे. आणि या ठिकाणी ज्या काही स्वच्छतेचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील किंवा पी आर एस सिस्टीमचे प्रश्न असतील, ए टी एम किंवा त्या ठिकाणी तात्काळ एक आर्थिक हे करण्याची सुविधा मिळावी, अशा विविध मागण्या आम्ही या ठिकाणी मांडलेल्या आहेत आणि त्या मागण्या आमच्या मान्य काही प्रमाणात होतील असं वाटतंय. परंतु जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही निश्चितच पुढचं पाऊल उचलू. ते तीव्र आंदोलन होईल, ते कशा प्रकारचं होईल ते मी आता डिक्लेअर करत नाही, पण नक्कीच त्याची तीव्रता वाढत जाईल आणि मग प्रशासनाला नमतं हे घ्यावंच लागेल, एवढंच मी सांगू इच्छितो.
रत्नागिरीमध्ये तब्बल दोन कोटी पन्नास लाख पन्नास हजार रुपये किमतीची माशाची उलटी अंबरग्रीस जप्त केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे.
काल रात्री साडेदहा ते अकराच्या दरम्यान रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने एम I D C येथे एक मोठी कारवाई केलेली आहे. अंबरग्रीस जे फ्लोटिंग बोर्डे ज्याला म्हणतात, रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने काल आमच्या एस सीच्या टीम पी काल ताब्यात घेतलेला आहे. जवळपास अडीच किलो हा मुद्देमाल आहे आणि काळ्या बाजारात त्याची किंमत जवळपास अडीच कोटी रुपये आहे. याच्यामध्ये एक आरोपी याच्या जामीन दिला आहे की आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
कुडाळ शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. मुंबई गोवा महामार्गावरती विशेषतः कुडाळ येथील आर एस एन हॉटेल चौकात ही जनावरं रस्त्याच्या मधोमध बसलेली दिसतात. यामुळे वाहन चालकांना मोठा अडथळा निर्माण होत असून अपघाताची शक्यता देखील वाढली आहे. सकाळी या चौकात काही जनावरे रस्त्यावर बसलेली होती, त्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला होता. महामार्गावर चोवीस तास वाहनांची वर्दळ असते. अशा परिस्थितीत जनावरं रस्त्यावरती बसल्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता असते. या जनावरांना कोणतेही रिफ्लेक्टर किंवा टॅग लावलेले नसल्यामुळे रात्रीच्या वेळी ते अंधारात दिसत नाहीत, त्यामुळे वाहन चालकांना अंदाज येत नाही आणि अपघात होऊ शकतात. तळेबाजार येथील महात्मा गांधी विद्या मंदिरात अखिल भारतीय तालुकास्तरीय विज्ञान मेळावा नाट्योत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
शिक्षकांनी गेले चार पाच दिवस प्रॅक्टिस घेतली. मुले आनंदाने पथनाट्य करू लागली. बघता बघता पूर्ण पथनाट्य बसले आणि पंधरा ऑगस्टचा दिवस उजाडला. मुले राष्ट्रगीत म्हणण्यासाठी तयार झाली.
रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करतो. शेठ मफतलाल गगलबाई हायस्कूल देवगड सहर्ष सविनय सादर करीत आहोत एकांकिका स्व स्वच्छतेचा.
त्याला गाणं म्हणत गोल फिरायचं. आता माझ्या मागून म्हणा, चला चला रे चला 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 रे चला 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 असं म्हणत गोल फिरा. चला चला रे चला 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 रे चला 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 रे चला चला.
आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देवगड तालुकास्तरीय विज्ञान नाट्य स्पर्धा ही देवगड तालुका विज्ञान मंडळाच्या सहकार्यानं अतिशय छान आयोजित करण्यात आली. विशेष कौतुक करायचं झालं तर तळेबाजार हायस्कूलचं, त्यांनी नियोजन चांगलं केलं होतं. परीक्षक म्हणा, पार्किंग व्यवस्था, इथे जी नाटकासाठी आवश्यक असणारं जे साहित्य हवं असतं प्रत्येक संघाला, ते सर्व साहित्य इथल्या टीमने आपले मुख्याध्यापक वाळके सर यांच्या सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अतिशय मेहनत घेऊन ही आजची विज्ञान नाट्य स्पर्धा यशस्वी होण्यासाठी विशेष मेहनत घेतली. प्रश्न निर्माण होतो की आपल्या तालुक्यात असणाऱ्या एकूण शाळांची संख्या आणि मिळणारा प्रतिसाद या गोष्टीचा जर विचार करायला गेला तर अनेक त्याच्यात कारण आहेत. पहिली गोष्ट, शासनाकडून येणारं परिपत्रक थोडं उशिरा येतं. शिक्षकांच्या मागे असलेली इतर कामं जी आहेत त्यामध्ये संगणकीय काम आहे, त्याशिवाय इतर कामं आहेत, शाळेचा विद्यार्थ्यांचा अभ्यास आहे, येणाऱ्या परीक्षा, या सगळ्यांचा विचार करता शिक्षक वर्गाला वेळ कमी मिळतो. त्यामुळे या निमित्तानं सुचवावं सारखं वाटतं की जर शासनानं हे परिपत्रक शक्यतो जून मध्ये जर पाठवलं गेलं तर निदान पंधरा ते वीस दिवस शाळांना या नाट्यकरणासाठी वेळ उपलब्ध होईल. मित्रांनो, अशा प्रकारचं नाट्यीकरण केल्यामुळे बरेच फायदे होतात. विद्यार्थ्यांना नाट्याचा अनुभव मिळतो, विविध प्रकारची अंग नाटकाची आहेत ती समजतात. त्याशिवाय विज्ञानातील जे उद्देश आहेत, जे शासन वेगवेगळ्या प्रकारचे विषय देते, ते विषय समाजापर्यंत मांडण्यासाठी या गोष्टी नाटकाच्या द्वारे अतिशय सुंदररित्या मांडता येतात. याशिवाय नुसते कलाकार तयार होत नाही, तर या निमित्तानं शाळांमध्ये विज्ञान नाट्य लेखक निर्माण होतात. असा अनेक गोष्टीचा विचार करायला गेला तर हे विज्ञान नाट्य स्पर्धा अतिशय चांगली आहे. या स्पर्धेतून आम्हाला असं सुचवावं वाटतं की इथे जो विजयी संघ होईल हा विजयी संघ केवळ तालुक्यापुरता मर्यादित राहून उद्या जो जिल्ह्यात जाणार आहे तिथे सुद्धा त्यानं जिल्ह्याचं नेतृत्व करून प्रथम क्रमांक मिळवावा आणि हा संघ विभाग स्तरावर, राज्य स्तरावरही त्यांना यश मिळावं. यासाठी सांगायला अतिशय आनंद वाटतो की सिंधुदुर्ग जिल्हा विज्ञान मंडळ जे आहे त्या जिल्हा मंडळाचं सुद्धा यासाठी फार मोठे योगदान आहे. अशा प्रकारच्या स्पर्धा नेहमी व्हाव्यात, यासाठी विद्यार्थ्यांमध्ये नाट्य अनुभूती निर्माण व्हावी, नाट्याची विविध अंग निर्माण व्हावी, यासाठी शिक्षकांनाही प्रयत्न करावेत. मुख्याध्यापक संघ, विविध प्रकारची मंडळ, याशिवाय गावात नाट्य कलावंत जे आहेत त्यांचंही सहकार्य जर घेतलं तर आदर्श प्रकारची अशी विज्ञान नाट्य निर्माण होतील अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. वैभववाडी पंचायत समितीच्या नवीन इमारतीला उद्घाटनाची प्रतीक्षा. रेड सॉईल स्टोरीचे गिरीश गवस यांचं निधन. आणि जिल्ह्यात शाडू मातीच्या गणपती मूर्तींना प्राधान्य, चांदा ते बांदा योजनेचा फायदा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.